नमस्कार, मी पांडुरंग तुकाराम धुमसे. मी आत्ताच साई हनुमान जैन सेवा पॅनलमधून भटक्या मध्ये उमेदवारी करत आहेत. साई संस्थांच्या कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये सभासदांच्या हिताचं व सभासदांना न्याय देण्यासाठी मी ही उमेदवारी करत आहे. साई संस्थांमध्ये आत्तापर्यंत सभासदांच्या हिताचं कोणकोणते निर्णय झाले आणि कसे झाले याबद्दलचा मी खुलासा करत आहे. साई संस्थांमध्ये संचालक म्हणून निवडून गेले हे सभासदांनी विश्वासपात्र असल्या कारणाने निवडून दिले. तर या विश्वासपात्र कारणाने सभासदांना असं वाटलं की सभासदांच्या हिताचाच निर्णय या ठिकाणी घडला जाईल. घडलं असं का आत्तापर्यंत मी कुठल्या राजकीय क्षेत्रात नाही, मी कुठल्या राजकारणाचं मला हे नाही, फक्त कामगारांचा प्रश्न सुटावा या संदर्भात मी या निवडणुकीत रिंगणात उतरलेलो आहे. बऱ्याचशा गोष्टी अशा आहे का सभासदांच्या विषयी खूप काही प्रश्न सोडण्यासारखे या संस्थेतून आहे, पण ते सोडण्याचा विषय जवळजवळ संचालक मंडळ किंवा जे मंडळ निवडून आलं त्यांनी आणि इतर इथून मागं झालेलं मंडळ संचालक मंडळ यांनी सभासदांना फक्त जाहीरनाम्यामध्ये जे काही मुद्दे मांडले ते आत्तापर्यंत कुठलेही पूर्ण झालेले नाही किंवा सभासदांना विश्वासात घेऊन हा जो प्रश्न आहे की सभासदांच्या अडीअडचणी किंवा इतर कुठल्या गोष्टी अशा काही वाटल्या की सभासदांच्या हिताच्या आहे किंवा प्रश्न हे करू शकतो आपण आणि तो संस्थेच्या माध्यमातून घडू शकतो. थोडक्यात सांगायचं म्हणजे असा विषय आहे की आपल्या कर्मचारी हा फार मोठा फार मोठा करोडपती नाही, त्याला आर्थिक अडचणी असतात, इतर काही अडचणी असतात. या अडचणीच्या माध्यमातून विषयांतर असं आहे का शैक्षणिक लोन झालं, एखाद्याचा गरिबाचा पोरगा आहे तो बी एस सीला किंवा डॉक्टरच्या याला ॲडमिशन घेतलं सायन्सला, त्याला शैक्षणिक लोन पाहिजे तर ते पण आपल्या संस्थेमध्ये उपलब्ध नाही. तो ह्यो जो आहे पार्ट म्हणतो आपण त्याचा निधी नाही. दुसरी गोष्ट, संस्थेमध्ये आपल्याला ही सुद्धा स्कीम राबवता येते की बांधकाम याच्यासाठी सभासदांना बांधकाम करण्यासाठी, तर आपल्याला ते सुद्धा लोनची सिस्टीम आपल्याला या संस्थेमध्ये उपलब्ध करू शकतो. तिसरी गोष्ट, बांधकाम दुरुस्तीसाठी ही सुद्धा आपण ती स्कीम उपलब्ध करू शकतो. म्हणजे बऱ्याचशा अशा गोष्टी आहे का त्या संस्थेच्या माध्यमातून तो फंड उपलब्ध करून आणि त्याची मंजुरी घेऊन आपण त्याची नियमावली जी आहे ती तयार करून सहकारी खात्याची असो किंवा एआर ऑफिसची जी परमिशन घेऊन आपण ती नियमावली तिथं तयार करू शकतो. किंवा सभासदांची तुम्ही वार्षिक मिटिंग घेतात, त्या वार्षिक मिटिंगमध्ये सभासदांना बोलायची संधी देतात, पण ज्याला बोलताच येत नाही तो संस्थेपुढं बोलत नाही, त्याला कोणाला सांगावा हा प्रश्न पडतो. कारण जे नेतेगिरी असतात तेच माईक घेऊन बोलतात, ते सभासदाला विश्वासात घेऊन बोलत नाही. त्यानेच माईक घ्यायचा, त्याची टनबाजी करायची आणि त्याने काय करायचं, कमी सभासदासाठी खूप भांडतो. हा सभासदांचा बौल होतो. बौल होतो म्हणजे गैरसमज होतो. वास्तुस्थिती जर पाहिली तर कागदावरती कुठली नोट येत नाही किंवा सभासदांसाठी त्याने भांडलेला असं कुठला कागद संस्थेला विरोध केला किंवा संस्थेबद्दल काही सांगितलं किंवा सभासदांच्या हितासाठी हा कागद मी मांडतोय किंवा शंभर सभासदांच्या सह्या घेऊन हा विषय मला मान्य नाही तर हा विषय सभासदाच्या विरोधात चालला, मग ह्या अशा वेळेस जो विरोधक संचालक असो किंवा कोण असो सभासदाच्या हितासारखा काय त्या सभासदाची फार कळवळा आहे त्याला, का त्यांनी हा विषय संस्थेच्या मीटिंगमध्ये मांडला किंवा जो मासिक तिची जी मीटिंग असती मासिक महिन्याची मीटिंग असो किंवा इतर मीटिंग घडत असतात, मग त्या मीटिंगमध्ये त्यांनी तो विषय मांडला पाहिजे का हा सभासदांचा विषय आहे, हा तो तुम्ही मीटिंगमध्ये घ्यावा किंवा तुमच्या प्रोसिडिंगमध्ये जो येतो विषय त्या एकोणीस नंबरला दहा नंबरला यादीमध्ये विषय मी घेतलेला आहे, हा सभासदांना कळवला का आतापर्यंत? तर मी फक्त सभासदांचं हित जाणवतो, मी कामगारासाठी खूप कळवळ करतो. कामगार नेता कोणाला म्हणावा? कामगारचे विषय मांडून आणि ते मार्गी लावतो त्याला कामगार नेता मानलं जातं. मी हे करीन, मी ते करीन, करीन म्हणण्यात फक्त जीप अडीच इंची किंवा एक इंची उचलायची, पण करून दाखवण्यात फार मोठी धमक लागते. कारण सगळ्या गोष्टी आत्ता कवा ना आता विलक्षण चालू आहे, मी विलक्षण परत येत नाही, माझा राजकीय क्षेत्र नाही किंवा मी राजकारणात उतरणारा माणूस नाही. माझा विषय असा आहे का सभासदांनी मला सांगितलं का बरेचसे मुद्दे माझ्यापर्यंत आलेले, हे मुद्दे घेऊन मला संस्थेच्या माध्यमातून सोडायचे आणि त्या सोडण्यासाठी मी ही उमेदवारी करत आहे. वास्तुस्थिती आत्तापर्यंत जे घडलं ते बऱ्याचशा अशा गोष्टी की आजारी पडला कर्मचारी का त्याला ते मेडिकल क्लेम संस्थेच्या माध्यमातून असे काही निधी असतात का ती आपण एअर ऑफिसमधून किंवा इतर तुम्ही म्हणता ना या संस्थेमध्ये हे निधी नाही, तुम्ही त्या गोष्टीचा सहकार खात्यातून असो किंवा एआर ऑफिसमधून असो किंवा इतर याच्यातून आपण त्याची मंजुरी ज्या तुमच्या मासिक जनरल मिटिंग घेतल्या जात्या त्या मिटिंगमध्ये मांडल्या पाहिजे. कामगार नेता मांडल्यानंतर आपण त्या मांडल्या पाहिजे आणि त्या सोडवता आल्या पाहिजे. नुसतं आपलं काहीतरी कागदावर कोणाला तरी व्हॉट्सअपला काही कागद पाठवायचे आणि त्या कागदाच्या माध्यमातून मी दाखवायचं की मी कामगार नेता आहे. कामगार नेता असं होत नाही किंवा सभासदांचं कामगारांचा गैरसमज करू नये. विषय असा आहे की कामगाराचा प्रश्न सोडायच्या नंतर सभासदांना विश्वासात घ्यावा लागतं, त्याच्या अडचणी विचारावं लागतात. असा कुठला प्रकार घडला का घडला का आत्तापर्यंत? किंवा कामगाराने सांगितला प्रश्न आणि तो आपण संस्थेमध्ये मांडला, असा कुठला प्रकार घडला का? कुठलीही गोष्ट घडत असताना आपण सभासदांच्या हिताचं आणि मूळ मुद्द्यापासून किंवा डिपार्टमेंटला गेलो, एखाद्याचा काहीतरी घटना घडली आणि त्या घटनेतून असा काही प्रकार घडला की आपण तो विषय गरज होती आणि तो संस्थेपुढे आपण जनरल मिटिंगमध्ये किंवा इतर मिटिंगमध्ये घेतला पाहिजे, असा काही प्रकार घडला का? नाही. मला वैयक्तिक कोणावर टीका करायची नाही, पण विषय असा आहे की सभासदांची जी कळवळ आहे ती भयानक आहे, भयानक आहे. आता समजा तो रिटायरमेंटला आला, त्याचा पगार चाळीस हजार आहे आणि त्याला सांगितलं जातं तुझं लोन बसत नाही. अरे दादा, त्याचा डबल हप्ता करून आपण त्याला लोन देऊ शकतो, त्याची आत्ताची अडचण सोडू शकतो. त्याचा पी एफ अटेंड असतो, त्याची ग्रॅज्युएटी अटेंड असती, त्या संस्थेचा शिक्का घेतल्याशिवाय त्याची कुठली वसुली रिटर्न केल्या जात नाही. हा एक मूळ मुद्दा आहे. एखाद्याची आई आजारी, त्याला पैशाची गरज आहे, संस्थेमध्ये अर्ज घेऊन गेला का तो सांगतो नाही नियमात बसत नाही, आता तुझी रिटायरमेंट जवळ आली. हे चालत नाही. तुम्ही संचालक म्हणून कशासाठी गेले? संचालक म्हणून ज्यावेळेस जातो आपण, आपण सभासदाचा हितासाठी जातो. तो माणूस आपल्यावर विश्वास ठेवतो, जशी माय लेकरावर ठेवती या पद्धतीनं आपण तो विश्वास ठेवतो, म्हणून तुला बाबा संस्थेमध्ये संचालक म्हणून निवडून जातो. हा एक प्रश्न. दुसरी गोष्ट अशी का संस्थेचा कारभार चालवताना दरमहा संस्थेच्या झालेल्या रकमेची वसुलीचं हा मेसेज हा कर्मचाऱ्याला जात नाही. जो नेता म्हणतो तो मग काय करतो, पाच वर्षे निवडून जायला देल राहतो. जो नेता म्हणतो तो संस्थेतून मग का भांडत नाही? सॉफ्टवेअर बंद पडला असेल तर मग त्या सॉफ्टवेअरसाठी मीटिंगमध्ये हा विषय का गाजत नाही, सभासदापुढं का येत नाही? का याला हे सॉफ्टवेअर बंद पडलं त्यामुळे ह्या विषयाचा मेसेज सभासदांना मिळत नाही, किंवा संबंधित तिथला कोणी हे असेल त्यांनी पण ते कल्पना सभासदांना या महिन्यात का मेसेज आला नाही, हा एक प्रश्न आहे. छोटे छोटे गोष्टी, सभासदाची फार मोठी भूक नाही.
त्याचा प्रपंचाला लागण एवढीच गरज त्या संस्थेची. आणि सभासद काय मागतो की आपल्या अडीअडचणीला असलेलं एक कुटुंब आणि त्या कुटुंबातली ही संस्था आणि संस्थेच्या साईबाबाच्या आशीर्वादाने आणि माननीय डॉक्टर सुजितदादा विखे पाटील आणि डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली खूप काही आपल्याला संस्थेला फॅसिलिटी मिळतात आणि करून घेता येतात, पण तुम्ही का केल्या नाही हा एक प्रश्न आहे. मी विरोधक आणि मी आमका मी नेता असं बोलून चालत नाही. संस्थेचं काम करायचं असेल, मी विरोधक जरी निवडून गेलो तिथं तरी सभासदांशी निगडीत संबंध करून, आपलं संचालक बॉडी असती याच्याशी निगडीत संबंध करून आपण ही कामगाराचे प्रश्न सोडू शकतो. किंवा मला विलक्षण लढायचं आणि मला चेअरमन व्हायचं आणि या कारणास्तव मी पॅनल तयार करीन, मग सभासदापुढं हिरो होईन, असं गोष्टी चालत नाही. करताना काम करताना एकदम नीटपणे केले पाहिजे, कुठला स्वार्थ ठेवला नाही पाहिजे, कुठलं काहीच ठेवलं नाही पाहिजे. आणि मी आता जी उमेदवारी करतोय हे फक्त सभासदांच्या हितासाठी, माझा कुठला राजकीय छंद नाही किंवा काहीच नाही. माझं मी माझं मी शेतकरी कुटुंबातला माणूस आहे. मी शेतकरी, माझे ड्युटी संपल्यानंतर माझ्या शेतीतलं काम करतो, माझा माझा व्यवसाय करतो, माझी माझी ड्युटी करतो. मला याच्या पलीकड कुठली गोष्टीची घेणं देणं नाही. पण सभासदांनी मला इतका आग्रह केला का बरेचसे प्रश्न या संस्थेमधून सुटायसारखे, पण ते सुटत नाही. मग तो विषय आपण सभासदांनी आपल्यावर विश्वास टाकला, तो आपण मानला पाहिजे. मला निवडून दिलं कशासाठी? सभासदांचे मुद्दे मांडण्यासाठी. मुद्दे मांडण्यासाठी गेलो मी संचालक म्हणून कशासाठी गेलो? तिथे वटाने फुटाने खायला गेलो का? मी म्हणतो नाही नाही, पाच वर्ष तिची सत्ता होती, मी विरोधक होतो, मला काय बहुमत तिकडं होतं इकडं होतं, असं नसतं दादा. तू मांडल्यानंतर त्यांना सांगितलं पाहिजे हा विषय मंजूर झाला पाहिजे, का नाही करू शकत? तू संस्थेचा एक घटक नाही, सभासदांनी तुला एक प्रतिनिधी म्हणून तिथं पाठवलेलं आहे. मग त्या प्रतिनिधीचं काम काय असतं की कामगाराला न्याय देणं. हा विषय का नाही आतापर्यंत घेतला? याचं याच्या मागचं गोलबांगड काय आत्ता का होईना. आता मी समजा मी उभा आहे, मी हातभार यादी वचननामा देईन, पण मी किती खरी करतो हे सभासदांनी विश्वास ठेवला पाहिजे. का मी खरी करीन का नाही करीन हा सभासदांनी विश्वास ठेवला पाहिजे. मी म्हणणार आहे एक टोकरभर सोन्याचे नाणे मी सगळ्या सभासदाला देईन, असं शक्य होईल का दादा? संस्थेचा भाग भांडवल पाहिलं पाहिजे, संस्थेची आर्थिक व्यवस्था पाहिली पाहिजे, संस्थेत नफा तोटा पाहिला पाहिजे, संस्थेचा सगळा विचार करून आणि संस्थेच्या कामगाराचा विचार केला पाहिजे. का उद्या करोनासारखे असे काळ जर आले त्याच्या संस्थेचे कर्मचारी उपाशी मारायला नको, आणि ते उपाशी न मारताना मग बाकीच्या गोष्टी करता आल्या पाहिजे. या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून मग जाहीरनाम्यामध्ये आपण मुद्दे घेतले पाहिजे.
आणि जाहीरनाम्यामध्ये घेताना सुद्धा सभासदांना विश्वासात घेऊन जाहीरनामे तयार करावं लागतात दादा. अडी अडचणी असेल, कोणाचा मुद्दा काय असेल, कोणाचं काय असेल, कोणाची काय मुद्दा असेल, सभासदांकडून निवडून जायचं म्हणल्यानंतर त्याचं विश्वास प्राप्त प्राप्त करून मग जाहीरनामा आपण तयार करू. आणि तयार केल्यानंतर मग तो सभासदापुढं मांडायचा आहे. सभासदांचे मुद्दे घेऊन मग जाहीरनामा आपण तयार करणार आहे. मी स्वतः सभासदांचे प्रत्येक ठिकाणी जाऊन त्याचं हे, तुझी अडचण काय होती पाच वर्षात, तुला काय प्रॉब्लेम आला, कशी कशी अडचण आहे, कारण संस्था ही सभासदांची. मी निवडून गेलो म्हणजे मी काय संस्थेचा फार मोठा हे बॉस नाही झालो तिथे. मला त्यांनी विश्वास म्हणून आणि एक प्रतिनिधी म्हणून तिथं पाठवलेलं आहे. कारण सोळाशे सभासद, सोळाशे सहासष्ट सभासद आमचे तिथं एका वेळेस काय लगेच दर महिन्याला जाऊन बसणार नाही. प्रत्येक कर्मचारी हा हा आमचा सभासद आहे, हा गरीब कुटुंबातला आहे, दलित आहे, मागासवर्गीय आहे. ही सर्व बारा बलो बलौदाराची ही संस्था आहे. या संस्थेत काम करताना सगळ्यांना विश्वासात घेऊन काम केलं पाहिजे. उगाच मिरी बडी करण्यात मजा नाही आणि संस्थेचं हित जोपासलं पाहिजे. गव्हर्नमेंटच्या ज्या स्कीम आहे, बऱ्याचशा बँकेमध्ये त्या स्कीम चालू आहे, त्या स्कीममध्ये सुद्धा स्कीम म्हणजे सेंट्रल बँक असो, नॅशनल जेवढ्या बँक आहे त्या बँकमध्ये स्कीम चालू असतात. ते फक्त सभासदांना माहीत नसतं. मग सभासदांना माहीत नसल्या कारणाने काय होतं, अनुदानांना एखादी कोणीतरी सांगितलं की या बँकेत खाते उघडा, खाते उघडले, सगळं काही झालं, सगळं काही. अनाधानानं एखाद्या कर्मचारी दुर्घटना घडली, तो कर्मचारी हा बँकेच्या रूलमध्ये बसल्या जातो. बसल्यानंतर काय होतं, काही कर्मचाऱ्याला असं वाटतं की संस्थेला तो गव्हर्नमेंटचा जो रूल आहे, जो फायदा घडला त्या सभासदाला, तो मी स्वतः केला काय, त्यासाठी प्रसिद्धी करायची गरज नाही दादा. सभासदांचा हा गव्हर्नमेंट रूल आहे आणि त्या गव्हर्नमेंट रूलमधून मिळणार आहे, मग त्यासाठी एवढी वाहवा करायची गरज नाही दादा. रूल प्रमाणे मिळणार आहे. सेंट्रल बँकमध्ये सुद्धा आपल्या अकाउंटला तीनशे रुपये जर असले तर अडीच लाख रुपये इन्शुरन्स मिळतो. मग ही रूल ज्या ज्या सेक्शनला असो, कुठल्या बँकेत असो, ज्याचे जे रूल बदलेले असतात. तुम्ही एका संचालकाला सांगितलं म्हणून बा संचालकाने सांगितलं की बाबा या ठिकाणी खाते उघडा, कर्मचाऱ्यांनी चला बाबा या ठिकाणी, प्रत्येक जण आशावादी असतो, चला त्याला माहित असतं की माझी अशी घटना घडणार आहे, माझं असं असं होणार आहे. आता ती जी घटना जी घडती ती दुर्दैवाने भगवंताने कोणाचं कधी काही गोष्टी घडतात आणि ती गोष्टीचा वा वा करण्याची गरज नाही बाबा. जी नियमावली असते त्या नियमावलीमधून त्याला त्याचा फायदा मिळतो, त्यासाठी आपण त्याचा स्वार्थ लाटायचा नसतो.